भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या राजवटीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आता गंभीर झाला असून सोलापुरातील सर्वधर्मीय समविचारी संघटना यांनी एकत्र येऊन बीड आणि परभणी येथील घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत सचिव, संयुक्त राष्ट्रसंघ यांचे कार्यालय, न्यूयॉर्क यांना देण्यात आलं. या निवेदनात मागील 10 वर्षापासून भारतामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संचलित सरकार भारतामध्ये आणि भारतातील विविध राज्यांमध्ये सत्तास्थानी विराजमान असून भारतातील अन्य, ज्यामध्ये मुस्लिम, शीख, बौद्ध, जैन, पारशी आदी अल्पसंख्याकांवर मॉब लिंचिंग होत आहे. सार्वजनिक ठिकाणी पाण्याच्या टाकीतील पाणी प्यायलं म्हणून अल्पसंख्याकांच्या धार्मिक स्थळाच्या खाली बहुसंख्याकांची मंदिरं असल्याचं कारण करून अल्पसंख्याक यांना त्यांच्या अधिकारावर आणि स्वातंत्र्यावर, नैसर्गिक न्याय हक्कावर हल्ल्याचं प्रमाण वाढलंय. नुकतंच महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या महाराष्ट्र सरकारनं शपथविधी घेऊन आठवडा देखील झालेला नसताना परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली आहे. यानंतर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलिसांकडून जबर मारहाण झाल्यामुळं कायद्याची पदवी घेत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाला. त्याची SIT चौकशी करून संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी उत्तम नवगिरे, श्याम कदम, राहुल सावंत, शेखर बंगाळे, मिलिंद प्रक्षाळे, रशीद सरदार, एजाज कनुल, प्रवीण चाफाणी, सोहेल शेख आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.